नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता तर मित्रांनो पहिली बाजार समिती मंगळवेढा या ठिकाणी आवक एकशे तीस क्विंटल कमीत कमी दर शंभर सोरसंद्राय एक, कमीद एक, एक हजार रुपये क्विंटल जास्तीत ज्या दर अकराशे रुपये क्विंटल बाजार समिती सोलापूर आवक एकवीस हजार दोनशे सहा क्विंटल जाते लाल कमीत कमी शंभर सोरसंद्राय सातशे जास्तीत ज्या जर पंधराशे रुपये क्विंटल नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील